स्वातंत्र्यदिन, श्रीकृष्ण जन्माष्टमी व विकेंडच्या सलग सुट्ट्यांमुळे महाबळेश्वरमध्ये गेल्या दोन दिवसांपासून पर्यटकांनी तोबा गर्दी केली आहे. स्थानिक प्रशासनाला होणाऱ्या या गर्दीची पूर्वकल्पना असताना देखील प्रशासनाच्या अनास्थेमुळे महाबळेश्वरमध्ये येणाऱ्या पर्यटकांना तासनतास वाहतूक वाहतूक कोंडीचा नाहक त्रास हा सहन करावा लागत असल्याचे चित्र सध्या महाबळेश्वरमध्ये सर्वदूर पाहावयास मिळत आहे. काही ठिकाणी तर धोधो कोसळणाऱ्या पावसामध्ये पर्यटकांनाच वाहतूक पोलिसांची भूमिका बजावत आपापल्या वाहनांना रस्ता मोकळा करावा लागत आहे. यात आणखीन एक भर म्हणजे अवघ्या एक वर्षापूर्वी सर्वसामान्य जनतेच्या पैशातून सार्वजनिक बांधकाम विभाग महाबळेश्वर यांच्या सक्षम अधिकाऱ्यांच्या निगराणीमध्ये तब्बल सतरा कोटी रुपये खर्च करून नव्यान नव्याने तयार करण्यात आलेला महाबळेश्वर पाचगणी हा मुख्य रस्ता हा सध्या नांगरलेल्या अवस्थेत दिसत आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारामुळे महाबळेश्वरच्या विकासाला लागलेले ग्रहण हे आगामी काळामध्ये येथील पर्यटन व्यवसायाला देखील मारक ठरू शकते.